आज आपण माझ्या छोट्याशा सगळ्या क्यूटशा मैत्रिणीसोबत छान छान गप्पा गोष्टी करणार आहोत आणि त्यांच्या आवडीनिवडी जाणून घेणार आहोत. तर तुम्ही खुश आहेत?
हो.
Hello friends.
हाय.
नाही नाही नाही.
नमस्ते. आम्हाला सगळे समजते.
तुम्ही माझी चेष्टा करतायत का?
नाही.
का हसायला लागलायत मग?
असंच.
ते तुम्ही काय लावले? तुम्ही माझ्यासारखं सेम का करताय?
असंच.
बरं जाऊ द्या, तुमचा सगळ्यांचा इंट्रो करून. तुम्ही सगळे कुठल्या शाळेत जातात?
S M S Anand English school.
New English school.
S M.
मी आता तुम्हाला खूप महत्वाचा क्वेश्चन विचारणार आहे की तुम्हाला काय व्हायचंय आणि तुमचं रोल मॉडेल कोण आहे किंवा तुम्हाला काय करायचंय. तर मी रियापासून चालू करते, आपण असं येऊयात. अं, रिया, तुला काय व्हायचंय?
सिंगर.
आणि तुझं फेवरेट सिंगर कोण आहे?
लता मंगेशकर.
ओके, आणि तुला त्यांचं एखादं गाणं वगैरे येतं की तू दोन ओळीमध्ये म्हणू शकशील?
हो.
ठीक आहे, म्हण.
लुका छुपी बहुत हुई, सामने आ जाना, कहाँ कहाँ ढूंढा तुझे, थक गई अब तेरी माँ.
होऊ शकते ना तू सिंगर?
फ्युचर सिंगर, फ्युचर सिंगर. खूप छान म्हणलीस तू, खरंच छान म्हणली. तरी तुला काय व्हायचंय?
मला आर्मी ऑफिसर व्हायचंय, कारण की माझे पप्पा पण आर्मी ऑफिसर आहे. मला अ, ते कसे देशसेवा करतात तसे मला पण करायचंय देशसेवा.
मला खरं एवढा आनंद झालाय. ह्या ज्या मूर्ती आहेत ना, दिसायला छोट्या आहेत, पण ह्यांची कीर्ती ना ह्या मोठे होऊन खूप करणार आहेत, महान करणार आहेत सगळ्यांचे नाव आणि स्वतःचं नाव. आणि ह्या खरं तर चौघींसाठी खूप जोरदार टाळ्या. तुम्ही स्वतः. तुला काय व्हायचंय लाईफमध्ये?
मला डॉक्टर बनायचं आणि अं, मोफत लोकांची सेवा करायची आहे.
खरं तर मला श्रेयाचं एवढं आवडलं की एवढ्या कमी एज मध्ये तिचे विचार एवढे मोठे आहेत की बास. खूप श्रेयासाठी टाळ्या होऊ द्या. तुझ्या फेवरेट शरू दीदीबद्दल काय सांगू शकते?
आमच्या दोघींचा बर्थडे ना एक साथ असतो आणि ना दीदी खूप काय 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 नवीन नवीन शिकवते. मेहंदी काढायला पण शिकवलं, परत नेल आर्ट करायला शिकवलं.
मला एक सांगा, तुम्ही दीदीच्या क्लासला जायचं मेहंदी?
हो.
तिनं पैसे घेतले ना तुमच्याकडून?
हो.
किती रुपये?
नाही सांगायचे ते. नाही माहित मला.
तुमची फेवरेट आहे म्हणल्यावर पैसे घ्यायला पाहिजे होते का दीदीनं? मग सारखं काय दीदी दीदी करतात? आता तुम्हाला कळलं ना तुमची दीदी तुमची नाहीये.
नाही, ती आमची.
नाही, आमचीच आहेत.
पण जाऊ दे. सारा, मला तू सांग, तुला काय वाटतं?
माझी दीदी ना, शरू दीदी खूप मस्त आहे, सुंदर दिसती, सुंदर आहे. फक्त तिच्यामध्ये एकच कमी आहे, ती चष्मा लावते आणि छोटी हाईट आहे तिची. बाकी विषय नाही ग एवढा, नाहीतर लय सुंदर आहे, क्यूट तर एवढे आहे ना. आणि तुझे केस, ओ my God, लय मस्त असतात.
बास बास, हे खूप होते.
तुम्हाला असं नाही वाटत का मग शरू दीदी म्हणजे छोटा पॅक बडा धमाका?
Yes, of course.
आणि आता मला तू सांग रिया की दोन शब्द सांग तुझ्या दीदीबद्दल.
ती आम्हाला नुसती इकडं आल्यावर म्हणते, मी तुमचे क्लासेस घेते, मेहंदीचे घेते, दिवाळीत या तुम्ही, इकडं या तुम्ही. तर आपण आल्यावर ना ती कुठंतरी दुसरीकडेच बिझी असते.
म्हणजे तुम्हाला फक्त लालच दाखवते ना? तू सांग तुझा फेवरेट सब्जेक्ट कोणता आहे, तुझी स्कूल कशी आहे, फेवरेट टीचर्स कोण आहेत तुझे?
मॅथ्स नको नको नको. सायन्स, सायन्स मला खूप आवडतो. मला सायन्सच्या टीचर फडतरे मॅडम आणि रसाळ मॅडम खूप मस्त शिकवतात. आणि संस्कृत पण थोडाफार आवडतो. आणि मला शाळेत जायला तर एवढं आवडतं ना, एवढी मजा येते शाळेत, काय सांगू मी.
का तुला शाळेत जायला मज्जा येते? नाहीतर लहान मुलांचं कसं असतंय, स्कूलला नाही जायचं कारण की अभ्यास सांगतात अं, स्कूलमध्ये भरपूर, घरी आले की आई बाबा पण अभ्यास कर, हे करते का ते करते का, मग तुला कंटाळा नाही येत ह्या डेली रुटीनचं?
नाही, आता रुटीनची सवय झाली आहे. रोज शाळेत जायचं, अभ्यास करायचा, फ्रेंड्सवर मस्ती करायची.
बरं मला तू सांग श्रेया, तुला तुझ्या आवडती फ्रेंड्स कोणते आहेत आणि तू फ्रेंड्सच्या घरी जाते का, काय काय करते घरी जाऊन, तुम्ही बाहेर कुठे जातात का?
मा- माझी फ्रेंड आहे, तिच्याबरोबर आम्ही
मोठ्याने बोल.
तिच्याबरोबर मी फिरायला जाते, घरी जाते, परत फिरायला कुठं खूप खूप इथं गेलेलो आहे, परत म्हणजे जेवायला पण एकत्र असतो, परत फिरायला पण एकत्र असतो.
तू एवढं सगळं सांगितलं, तुझ्या फ्रेंडचं नाव नाही सांगितलंस.
माझ्या फ्रेंडचं नाव वीरा.
आणि मला तू सांग परी आणि अं, रिया की तुम्ही घरकामात आईला मदत करतात?
रिया.
हो.
हो.
काय काय करतात?
झाडू.
खरं सांगायचं नाही तर मी मम्मीला परत विचारणार आहे की ह्या फक्त खोटं सांगतायत का खरं सांगतायत. किती हसतायत, बास करा बास करा.
आत्ताच मारला झाडू.
खरं बोल, नाहीतर मम्मी मारे.
आज तू काय काय कामं केले दिवसभरात?
सकाळपासनं काय केलं मी?
बघ म्हणजे तू खोटं बोलते, स्वतःच म्हणते काय केलं मी.
सकाळपासून आंघोळ केली, उठली, झोपली,
स्वतःची कामं झाली
स्वतःच नाही, मम्मीला काय कामाला मदत केली?
मम्मीला काय मदत केली?
कचरा टाकून आली. अं, नंतर
तू काय केलंस?
अ, अ, स- झाडू मारला, फरशी पुसली.
ए झाडू मी मारला.
बरं ते जाऊ द्या, मला एक सांगा की इथे सगळ्यात जास्त कुकिंग करायला कोणाला आवडतं?
मला मला.
मला.
बरं मला लाईन सांगा सगळ्यांना की तुम्हाला सगळ्यात जास्त कुठला पदार्थ आवडतो आणि तुम्ही तो स्वतः बनवलेला पाहिजे.
Omelette noodles.
तू बनवले?
हा.
तू?
पिझ्झा.
तू नक्की बनवलाय?
येस.
तू?
कोशिंबीर घरी बनवली आहे मी.
<laughs> आणि प्रिया तू? परी तू?
आमलेट.
दीदी, तुला माहितीये का, मी तर माझ्या मामा मामींच्या वर फोनवरनं केले आणि आजीच्या पण केले.
बघ बघा किती हुशार आहे रिया, तिला खरंच माझी काळजी आहे आणि माझ्या रेसिपीज पण ती फॉलो करते. तुम्ही काय करतात माझ्यासाठी?
व्हिडिओ बघतो.
दाखवू मित्रांनो, माझ्या दीदीच्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब पण करा आणि
करा.
लाईक पण करा.
लाईक पण करा.
हम्म.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग.
आ- अजून ठुमक पाहिजे होती.